हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth. Rohini's vlog and home wisdom आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे पौर्णिमा तसेच शुक्रवार. आजची पौर्णिमा खूप विशेष आहे, कारण आजच्या पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिकेय पौर्णिमासुद्धा म्हणत असतो. चातुर्मासानंतर आपली ही विशेष पौर्णिमा आज आलेली आहे. त्याच्यानंतर देव आता आपल्याला उठलेले आहे. तुळशी विवाहाला आजच्या दिवशी समाप्ती होणार आहे आणि उद्यापासून म्हणजे आपला चातुर्मास जो आहे तो पूर्णरित्या संपणार आहे. तर आजची पौर्णिमा विशेष आहे आणि आजच्या पौर्णिमा विशेषसुद्धा मी काही सेवा करणार आहे. तर मी असा विचार केला, चला म्हटलं आजच्या सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवूया. तर दरमहा आपण पौर्णिमेला सत्यनारायणसुद्धा करतोच, तर मी सुद्धा सत्यनारायण करणार आहे. तर सत्यनारायण बरोबरच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कदाचित सांगितलं असेल की कुलदेवतेची स्थापना म्हणजे कुलदेवतेची मूर्ती मी घेतलेली आहे. म्हणजे माझ्या घरात कुलदेवतेचं स्थान होतं, पण ते फोटो स्वरूपात होतं. तर आमची जी कुलदेवता आहे ना ती रेणुका माता आहे. तर रेणुका मातेची मूर्ती मला मिळत नव्हती, तर फायनली मी मूर्ती घेतलेली आहे. तर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मी मंगळवारी करणार होते, पण काही कारणास्तव प्राणप्रतिष्ठा मंगळवारी झालीच नाही. तर म्हटलं चला आता शुक्रवारी करूया, कारण आपण देवींची जी प्राणप्रतिष्ठा असते ती मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला करत असतो. तर आज अगदी दुग्ध शर्करायुक्त योग जुळून आलेला आहे. शुक्रवारसुद्धा आहे, पौर्णिमासुद्धा आहे आणि दिवस पण चांगला आहे. तर पौर्णिमेच्या दरमहा सत्यनारायण बरोबरच मी आज देवींची सुद्धा स्थापना करणार आहे देवघरामध्ये कुलदेवतेची. त्याचबरोबर मी मागे गजलक्ष्मी घेतलेल्या होत्या, तर बऱ्याच जणांनी मला रिक्वेस्ट केली होती की ताई गजलक्ष्मीची स्थापना कशी करायची ते सुद्धा दाखवा, तर ते सुद्धा मी आज दाखवणार आहे. त्याचबरोबर आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर आपण 750 वातींची जी सेवा आहे ती सुद्धा करत असतो आणि त्या वातींची सेवा झाल्यानंतर तो भस्म आपण भगवान शंकरांना अर्पण करत असतो. तर या सगळ्या विशेष सेवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तर सेवांना सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी तर सत्यनारायण पूजेची मांडणी माझी करून झालेली आहे. सत्यनारायण पूजेची मांडणी जी आहे मी आधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्याच्यामुळे मी या व्हिडिओमध्ये काही मांडणी दाखवत नाही. तुम्हाला जर बघायची असेल तर त्या सत्यनारायण पूजेच्या डिटेल व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर मांडणी माझी करून झालेली आहे. तर आता दुपार झाली आहे, तर सगळ्यात आधी मी देवीची प्राणप्रतिष्ठा करून घेते, कारण सत्यनारायण जो असतो आपल्याला प्रदोष समय करायचा असतो. तर मांडणी मी करून ठेवलेली आहे. आधी मी रेणुका मातेंची स्थापना करून घेते, त्याच्यानंतर मग गजलक्ष्मीच्या स्थापनेच्या विधीला सुरुवात करेल. चला तर मग सुरुवात करूया.
तर इथे बेसिक मांडणी माझी करून झालेली आहे. सगळ्यात आधी मी आई भगवती रेणुका देवींची स्थापना माझ्या देवघरात करून घेत आहे. तर एका चौरंगावरती पिवळ्या रंगाचं आसन मी अंथरलेलं आहे. त्याच्यानंतर दीपांची सजावट केलेली आहे आणि त्याच्यानंतर एका ताम्हणात आता आई भगवतीच्या प्राणप्रतिष्ठेच्या सेवेला सुरुवात केलेली आहे.
तर सगळ्यात आधी मूर्ती आपण जेव्हा विकत आणतो तर प्राणप्रतिष्ठा करणं खूप गरजेचं असतं, कारण मूर्ती जेव्हा आपण आणतो ना तेव्हा ती निर्जीव स्वरूपात असते. त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या प्राणप्रतिष्ठा करूनच आपल्याला मूर्ती देवघरात स्थापन करायची असते. तर हा विधी आहे ना आपण एकदाच करत असतो, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थितरित्या करणं खूप गरजेचं असतं. तर प्राणप्रतिष्ठा करताना आपण जे स्तोत्रमंत्रांचं पठण करतो ते सगळे काही नित्यसेवेमध्ये दिलेले आहेत, जसं की श्रीसुक्त, पुरुषसुक्त, गणपती अथर्वशीर्ष, स्वामीस्तवन या सगळ्या गोष्टी मी पठण केल्या. 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण केलं. तर आई भगवतींची प्राणप्रतिष्ठा करताना मी आई भगवतीचा असेल त्या म्हणजे आपल्या इच्छुक गोष्टींनी अभिषेक करायचा. तर इथे मी पंचामृताने अभिषेक केला, हळद मिश्रित सुगंधित जलाने अभिषेक केला, दुग्ध शर्करायुक्त अभिषेक केला, त्याच्यानंतर जलाभिषेक श्रीसुक्त म्हणून केला आणि त्याच्यानंतर आई भगवतींना पंचोपचार पूजा करून त्यांची स्थापना केली. प्राणप्रतिष्ठा विधी करणं खूप गरजेचं आहे. तर हा विधी आपण एकदाच करत असतो मूर्ती घेतल्यानंतर, त्याच्यामुळे हा विधी टाळायचा नाही. अगदी व्यवस्थितरित्या आपण जी कुठली मूर्ती घेत असतो त्याची प्राणप्रतिष्ठा करणं खूप गरजेचं आहे. तर रेणुका मातेंची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मी गजलक्ष्मींची सुद्धा स्थापना करून घेत आहे. तर गजलक्ष्मी मी बरेच दिवस झाले घेतल्या होत्या, पण प्राणप्रतिष्ठा करायची राहून गेली होती, म्हणजे विधी करायचा राहून गेला होता. आणि बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की ताई गजलक्ष्मींची प्राणप्रतिष्ठा कशी करायची ते आम्हाला दाखवा. तर जशी आई भगवतींची प्राणप्रतिष्ठा केली त्याच पद्धतीने केली. त्यांनासुद्धा पंचामृत, दुग्ध शर्करायुक्त अभिषेक, त्याचबरोबर हळद मिश्रित पाणी आणि त्याच्यानंतर जलाभिषेक केला. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना मी कुठले स्तोत्रमंत्रांचं पठण केलं आहे याचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ येईल, त्याच्यात मी तुम्हाला इन डिटेल सगळ्या काही केलेल्या सेवा अगदी व्यवस्थितरित्या दाखवेल. आजचा दिवस खूप शुभ होता, अनायसे शुक्रवार होता, त्याचबरोबर पौर्णिमासुद्धा होती. तर इतका छान योग कधी जुळून आला असता, म्हटलं कितीही वेळ लागला तरी चालेल, पण आज या सगळ्या सेवा करून झाल्याच पाहिजे. म्हणून आज या दोघं महत्त्वाच्या सेवा माझ्या हातून घडल्या, महाराजांनीच त्या करून घेतल्या. आणि बरेच दिवस झाले मूर्ती घरात आली होती, पण प्राणप्रतिष्ठा करायची राहून गेली होती, कारण कदाचित आई भगवतीला याच दिवशी देवघरात स्थापन व्हायचं असेल. तर असो, सेवा आपण कधी करतो याच्यापेक्षा किती मनोभावे करतो याला जास्ती महत्त्व असतं. तर माझ्या दोघंही गोष्टींची प्राणप्रतिष्ठा करून झालेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी प्राणप्रतिष्ठा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे.
नमस्कार. तर अशा पद्धतीने रेणुका मातेंची स्थापना मी माझ्या देवघरात आता केलेली आहे, म्हणजे प्राणप्रतिष्ठा करून झालेली आहे. आता जी मूर्ती आहे ती मी उद्या किंवा संध्याकाळी देवघरात स्थापन करेन. त्याचबरोबर गजलक्ष्मींची सुद्धा स्थापना करून झालेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला स्थापनेचा, हा थोडा शॉर्टमध्ये दाखवला आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दिवसाचं रुटीन दाखवणार आहे. तर रेणुका मातेची प्राणप्रतिष्ठा कशी केली, कुठली कुठली सेवा केली, कुठले मंत्रोपचार केले, पूर्ण व्यवस्थितरित्या इन डिटेल जो व्हिडिओ आहे तो या व्हिडिओनंतर येईल, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. त्याच्यानंतर गजलक्ष्मींची प्राणप्रतिष्ठासुद्धा अगदी व्यवस्थितरित्या इन डिटेलमध्ये कशी केली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये दाखवली कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल.
त्याच्यामुळे तर ती जी पूर्ण स्थापनेचा जो विधी आहे विधिवतरित्या कशी केली हा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, तर तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर आता स्थापना करत करत आता 4 वाजून गेलेले आहेत. तर आम्ही असं ठरवलं आहे आधी की इथे जवळच एक इस्कॉन टेम्पल आहे आमच्या घराजवळ, तर तिथे आम्ही जाऊन येतो आणि मग त्याच्यानंतर सत्यनारायण पूजा जी आहे ती मी करणार आहे. चला तर मग तुम्हाला आता तिथे सुद्धा घेऊन जाते. तिथे जर व्हिडिओग्राफी अलाउड असेल तर त्या मंदिराचे सुद्धा काही क्लिप्स मी तुम्हाला पुढे दाखवेल.
तर छानपैकी तयार होऊन मी, आई आणि आराध्या आम्ही इस्कॉन टेम्पलला जायला निघालो. तर फायनली इस्कॉन टेम्पलच्या इथे पोहोचलो आम्ही, गाडीनेच आलो. तर इथे इतकी छान छान वस्तूसुद्धा होत्या,
विक्रीसाठी बऱ्यापैकी स्टॉल होते मध्ये. तर आधी आपण दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर हे स्टॉल वगैरे सगळं बघूया. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे कार्तिक मास अर्थातच चातुर्मास सुरू आहे. तर इथे ना 15 ऑक्टोबरपासून ते
17 नोव्हेंबरपर्यंत दीपोत्सवाचा सुद्धा कार्यक्रम दररोज घेण्यात येत होता. तर आज त्याचा शेवटचा दिवस होता, तर त्याच्यामुळे तिथे अगदी भव्य दिव्य असा कार्यक्रम सुरू होता. त्याचबरोबर कृष्ण दामोदर विवाहसुद्धा तिथे होणार होता. तर त्याच्यासाठी खूप रांगोळ्यांची छान छान सजावट करण्यात आलेली होती. त्याचबरोबर पंत्यांनीसुद्धा सगळी सजावट करण्यात आलेली होती, कारण संध्याकाळी दीपोत्सव करण्यात येणार होता. तर आम्हीसुद्धा एंट्री गेटने छानपैकी मंदिरात दर्शनासाठी निघालो. तर मंदिर बऱ्यापैकी मोठं आहे, म्हणजे रस्त्यातनं जाता जाता बऱ्यापैकी छान छान स्टॉल आहेत. तिथे पण खूप सुंदर सुंदर देवांच्या लागणाऱ्या वस्तू आहेत. तर अगदी रंगबिरंगी स्टॉल, देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर कृष्ण आणि राधांचे जसे वस्त्र असतात तसे लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी लागणारे वस्त्र, असं सगळं काही तिथे होतं. त्याचबरोबर ही रांगोळी खूप मनमोहक होती, अगदी फुलांनी काढलेली, खूप सुंदर. आणि ही रांगोळी काढण्याची विधी अजून सुरू होती. तर जर जाण्यापर्यंत ही रांगोळी पूर्ण झाली तर त्याचीसुद्धा छोटीशी झलक मी तुम्हाला जाताना दाखवेल. तर इथे मंदिरात ना एंट्री केल्या केल्या म्हणजे आतमध्ये तर भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचं सागरात वास्तव्य असलेलं असं शिल्पसुद्धा होतं. हे व्हिडिओ कदाचित इतकं व्यवस्थित दिसत नसेल, पण प्रत्यक्षात हे खूप मनमोहक आणि जिवंत स्वरूपाचं होतं. तर त्याच्यानंतर आम्ही हळूहळू मंदिरात निघालो. मंदिर खूप सुंदर, खूप स्वच्छ आणि महत्त्वाचं म्हणजे इथे खूप सारी स्वच्छता होती. त्याचबरोबर कार्तिक मास विशेष विशेष ना इथे डेकोरेशनसुद्धा खूप करण्यात आलेलं होतं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तर कृष्ण आणि दामोदर आणि तुळशी विवाहसुद्धा इथे होणार होता, तर त्याचीसुद्धा सजावट खूप छान होती. तर मंदिराचं जे कोरीवकाम आहे ना ते खूप छान आहे, लाकडी अगदी सागवानी पद्धतीत केलेलं आहे. आणि इथे असलेल्या कृष्ण आणि राधांची मूर्तीसुद्धा खूप देखणी आणि मनमोहक होती. तर आमचं दर्शन खूप छान झालं आणि या मंदिरात व्हिडिओग्राफी अलाउड असल्यामुळे तुम्हालासुद्धा छोटंसं दर्शन मी घडवून आणलं.
तर इथे एक आई यशोदा आणि कृष्ण भगवानांच्या नटखट लीलांचे देखावेसुद्धा करण्यात आलेले आहेत. तर हे ना असं 3D कोरीवकाम आहे. तर जे शिल्प आहेत ना ते बघायला खूप जिवंत स्वरूपात वाटतात. तर असं वाटतं की प्रत्यक्ष कृष्ण भगवान तिथे आपल्या लीला करून दाखवत आहेत. इतकं सुंदर आणि भव्य हे मंदिर आहे. तर मला तर खूपच आवडलं आणि इतके दिवस झाले आम्ही घराजवळ हे मंदिर आहे पण कधी यायचं जमलंच नाही. पण आज कार्तिक मासात तो शेवटच्या दिवशी का होईना योग आला आणि आम्हाला छान असं भगवान कृष्णांचं दर्शन झालं. तर तुम्हाला कदाचित बॅकग्राऊंडला ऐकू येत असेल, इथे छान कृष्णांची भजन सुरू होती. तर वातावरण अगदी मंगलमय आणि सगळे लोक भक्त सगळेजण त्या कृष्णांच्या भजनात तल्लीन झालेले होते.
आणि आराध्यासुद्धा खूप एन्जॉय करत होती, तिलासुद्धा कृष्णाचं भजन खूप आवडलेलं असावं बहुतेक. तर दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेरच्या परिसरात बाहेर पडलो. तर तिथे बऱ्यापैकी दुकानं होती. तर आपल्या पूजेसाठी जे काही सामान लागतं ते सगळं काही तिथे होतं. तर संध्याकाळ झाली होती आणि हा जो दीपोत्सव होता तो अनायसे आम्हाला बघता येणार नव्हता, कारण घरी येऊन सत्यनारायण करायचा होता. तर त्या म्हणून आम्ही घरी आलो आणि पूजेला आरंभ केला, कारण की सत्यनारायणाची पूजा मांडून झालेली होती, त्याच्यामुळे सत्यनारायण करणं गरजेचंच होतं आणि तो मी शक्यतो टाळत नाही. तर इथे सत्यनारायण पूजेला मी सुरुवात केली. तर सत्यनारायण पूजा आपण प्रदोष समयी करत असतो, सूर्यास्ताच्या 24 मिनटं आधी आणि 24 मिनटं नंतर. तर अशा प्रकारे सत्यनारायण विधी मी सुरुवात केली. तर ना आपल्या आयुष्यातील भरभराटीसाठी, आपल्या घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी, त्याचबरोबर ऐश्वर संपत्ती प्राप्त होण्यासाठी दरमहा सत्यनारायण करणं खूप गरजेचं आहे. आणि याला असा खूप वेळसुद्धा लागत नाही आणि या सेवेने खूप काही गोष्टी घडतात, तर त्याच्यामुळे ही सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सत्यनारायण का करावा, कसा करावा याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही आवर्जून बघा, कारण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणं मला शक्य नाही आहे. तर तो त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे आणि त्याच्यात मी अगदी सविस्तररित्या सांगितलं आहे की दरमहा सत्यनारायण केल्याने आपल्याला काय काय फायदे होतात आणि ही सेवा किती महत्त्वाची आहे. तर तुम्हीसुद्धा आवर्जून सत्यनारायण करत जा. सत्यनारायण माझा करून झालेला आहे आणि आजची सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची सेवा ती म्हणजे त्रिपुरारी वात प्रज्वलित करणं. तर आपल्याला माहिती आहे कार्तिकेय पौर्णिमेला आपण 750 वाती प्रज्वलित करत असतो.
तर त्रिपुरारी वात का लावली जाते यामागची छोटीशी कथा मी तुम्हाला सांगते. तर त्रिपुर या दैत्यांनी ब्रह्मदेवाची आराधना करून त्यांस संतुष्ट करून घेतले होते. मध्यंतरी इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु तो व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले.
तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्यांनी सर्व देवांस संतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवास आनंदी आनंद झाला व त्यांनी भगवान शंकराचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून याला देवदिवाळी असं म्हणतात. देवांप्रमाणे आपल्यालाही जीवनात अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनातही आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तसेच घरीसुद्धा 750 वाती जाळून दिवे लावून साजरा करण्यात येतो. या वाती म्हणजे त्रिपुराच्या वाती होय. तसेच या दिवशी भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती जाळल्यावर त्याचा राख म्हणजेच भस्म आपण पिंडीला लावतो, कारण शिवाला भस्म प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्याचा भस्म शिवाला अशा स्वरूपाने लावण्याची पद्धत पडली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने 750 वाती आपण देवघरासमोर लावायच्या असतात किंवा आपण शिवाच्या मंदिरात सुद्धा लावू शकतो. शक्यतो या वाती लावताना फुलवाती नसून लांब वाती असाव्या. त्याचबरोबर शुद्ध गाईच्या तुपात आपण या वाती लावण्याचा प्रयत्न करावा. तर अशा प्रकारे माझी सगळी सेवा करून झालेली आहे आणि त्रिपुरारी वातीच्या पेटलेल्या अगदी लख्ख प्रकाशाने घर अगदी उजळून निघालेलं आहे. तर आजची पौर्णिमा ना अगदी सफल झाली असं वाटतं.
तर फायनली अशा पद्धतीने पौर्णिमा विशेष बऱ्यापैकी सेवा झाल्या. सत्यनारायण झाला, त्याबरोबर देवीचा अभिषेकसुद्धा झाला, गजलक्ष्मींवरती अभिषेक झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रिपुर आरतीसुद्धा झाली. त्रिपुर वाती जे आपण 750 वाती लावतो त्यासुद्धा झाल्या आणि महत्त्वाचं म्हणजे थोडासा फेरफटका झाला. तर कार्तिक मास निमित्त आम्ही इस्कॉन टेम्पलला गेलो होतो. अर्थातच कृष्णाचं मंदिर आहे आणि तिथेसुद्धा बऱ्यापैकी मज्जा आली. आराध्याने सुद्धा खूप एन्जॉय केलं आणि तुळशी दामोदर विवाह म्हणून तिथे बऱ्यापैकी सजावट करण्यात आली होती, तर तीसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल, आपला चॅनल आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळतील. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आम्ही छोटीशी खरेदीसुद्धा केली. तर मला बऱ्याच दिवसांपासून एक गोष्ट घ्यायची होती, तर ते म्हणजे भगवान शिवांना प्रिय असणारं शमीपत्राचं झाड, तर ते सुद्धा मी घेतलेलं आहे. तर त्याची एक छोटीशी झलक मी तुम्हाला दाखवते.
तर शमीपत्राची जी पानं असतात ना ती अगदीच लाजाळूच्या पानांसारखी असतात. तर लाजाळूचं झाड जसं हात लावल्यावर संध्याकाळी कोमेजतं तशा पद्धतीचं हे आहे. तर याची जी पानं आहेत ना सकाळी अशी बहरलेली दिसतील. तर पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये याचा अजून एक व्ह्यू मी तुम्हाला देईल आणि त्याच्यानंतर झाडांसंदर्भात आणि वास्तूमध्ये कुठली कुठली झाडं लावायची याचासुद्धा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर तेव्हा मी तुम्हाला ते झाड परत एकदा दाखवेल. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.